आम्ही सर्व जिल्ह्याचे सर्व ज्युनियर कॉलेज आणि सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरलेलो आहेत, कारण नीट घोटाळा जो झालेला आहे त्यामध्ये आत्तापर्यंत 720 पैकी 720 जे मार्क पडलेले होते हे आत्तापर्यंत 2 किंवा 3 विद्यार्थ्यांना पडायचे, पण यावर्षी 67 ते 68 विद्यार्थ्यांना 720 मार्क पडलेले आहेत आणि 719 मार्क, 718 मार्क या नीटमध्ये कधीच पडू शकत नव्हते, पण तेही या ह्याच्यामध्ये पडलेले आहेत. तर यामध्ये जे NTAने सांगितले आहे की आपण ग्रेस मार्क दिलेले आहेत, पण ग्रेस मार्क कसे दिलेले आहेत याचं काहीच एक्सप्लेनेशन दिलेलं नाही आहे. त्यामुळे हा जो काही घोटाळा आहे हा लवकरात लवकर बाहेर निघावा आणि विद्यार्थ्याचं नुकसान टाळावं यासाठी सर्व विद्यार्थ्याचे असं म्हणणं आहे की परत एकदा नीट एक्झाम व्हावी.
नागेश लोखंडे. मी इयत्ता 12वीमधून 12वीची परीक्षा दिली आणि नीटसुद्धा 2024मध्ये दिली. माझे नीटमध्ये मार्क्स 591 आले. मी माझे मार्क्स बघितले तेव्हा मला बरं वाटलं, पण जेव्हा मी रँक वाईज बघितलं तेव्हा मला खूप त्रास झाला, कारण मार्क्स जास्ती पडूनसुद्धा रँक एवढी खाली येणं शक्यच नाही. हा फक्त NTAमुळे, हा स्कॅम फक्त NTAमुळे झाला. आजपर्यंत 720 पैकी 720 मार्क असणारे विद्यार्थी जास्तीत जास्त 10-15, पण 67 किंवा 70 विद्यार्थी असे नव्हते.
इतर पेपरच्या तुलनेने यावेळेस पेपर सोपा होता, हार्ड होता, कसा होता?
पेपर सोपा नव्हता, पण
माझं नाव श्रेयस देशमुख. आज आम्ही आंदोलन केलेलं आहे आणि पेपर डबल व्हायला पाहिजे. पेपरमध्ये घोळ केलेला आहे. त्या वर्षी नीटचा पेपर दिलेला आहे, चांगले मार्क पडले, पण आमच्या मनासारखं आम्हाला कॉलेजच भेटलेलं नाही. त्यामुळे पेपर डबल व्हायला पाहिजे. ग्रेस मार्क दिलेले गेलेले आहे. त्यामुळे आज आम्ही आंदोलन केलेलं आहे.
आज काय केलं?
अख्खी शाळा इथं आलेली आहे, जिल्हा परिषद शाळा आलेली आहे.
पेपरमध्ये काय घोळ झालाय?
ग्रेस मार्क दिलेले गेलेले आहेत. उशिरा पेपर झालेले आहेत आणि ग्रेस मार्क दिलेले गेले. त्यामुळे ना ते पेपर बी लीक झालेला आहे आणि त्यामुळे ना आमचे मार्क स्कोअर लय कमी आलेला आहे. त्यामुळे ना पेपर डबल एकदा व्हायला पाहिजे अशा.
जर डबल पेपर झाले नाही तर काय करणार आहात तुम्ही सगळे?
जर नाही डबल पेपर झाला तर ताकदीने आंदोलन करणार आहोत.